रामकृष्ण हरी माऊली. सगळीकडे आषाढी कार्तिकीनंतर यात्रेचा उत्सव चालू होतो आणि आपण आवर्जून यात्रेसाठी आपल्या नातेवाईकांना, कुटुंबदारांना किंवा मित्रमंडळींना, कोण पुण्याला असेल तर पुण्यावरून बोलवतो, कोण सुरतला असेल तर सुरतवरून बोलवतो. मग आपल्या गावामध्ये जर एखादं पारायण बसलं असेल तर आपल्या गावची उपस्थिती का नसावी, ही एक खंत वाटते. कारण मी आज बऱ्याच गावामध्ये फिरतो, त्यावेळेला असं निदर्शनास येतं की यात्रा गावची पण तिथे पार्टिशन चालू असतं. तो सांगेल हा या पक्षाचा, गेल्या वर्षी हिसाब नाही दिला, यांनी हे पैसे खाल्लं. तो सांगेल तो त्या पक्षाचा, आम्ही ते असले की आम्ही ते जात नाही. अरे तुम्ही असं कराल तर आपला आगरी समाज हा विखुरला जाईल आणि ते भलत्याच लोकांची चंगल उडेल. समजलं का? तर तुम्ही जरा जुचंद्र गावाचा आदर्श घ्या. जुचंद्र गावामध्ये एक गाव बारा भानगड्या, तशी आजची परिस्थिती आहे. परंतु तुम्ही बऱ्याच ठिकाणी छोटी छोटी गावं आहेत, पण राजकारण एवढं आहे की तो देवलात गेला तर तो जात नाही, ती देवलात गेली तर तो जात नाही. अरे आपण सर्व भगवंताची लेकरं आहोत, समजलं का? साधू संतांनी जो काही आता वारसा चालू ठेवला आहे तो आपण ठेवायला पाहिजे. आज आपले आगरी समाजाचे, आगरीच नव्हे बहुउद्देशीय भाषांचे बाबांनी पारायण चालू केलेत. गावोगाव संदेश दिला की गावात हरिपाठ चालू झाला पाहिजे. गावामध्ये एक छोटं गाव असलं तरी आम्ही आहोत ना तुमच्या जोडीला. तुम्ही सांगा की आमच्याकडे पारायण बसवायचं आहे, आम्ही आवर्जून आमचं अख्खं महिला मंडळ घेऊन तुमच्या गावात उपस्थित राहू. तर अशी एक खंत आहे. आणि तुम्ही पाहुणे येणार यात्रेला तर मच्छी मटण काय आणू, पाच किलो आणू की दहा किलो आणू, सहज बोलता आणि आपल्या जो देवाला कलंक लावता. कारण बहुतेक ठिकाणी उपवासाच उपवास चालू असतात. खरं म्हणजे यात्रा असते, आपल्या देवाचा उत्सव असतो, तर त्या दिवशी आपण शाकाहारीच वागलं पाहिजे. हा, दुसऱ्या दिवशी सांगा ना त्यांना का बाबा ये उद्या आपल्याकडे सगळं मांस मटण काय असेल तर आपल्या आगरी आदिवासी कोली समाजाला हे चालत नाही. कारण बहुतेक लोक शाकाहार नाही खात, त्यांना मच्छी मटण दारू पाहिजे. सत्यनारायणाची पूजा असली तरी पाठीमागे दारू चालतो चालू असते.
तर हे सर्व थांबायला पाहिजे. आपण आज मागावून आता तुमच्या तोंडात दात आहेत तर तुम्ही राम म्हणायला शिका, नाहीतर हे लांब हे लांब असे बोलतात. म्हणून सांगतो, आजच्या तरुण पिढी तर मला तरी वाटतं काहीच कामाची राहिली नाही. भले तुम्ही कामधंद्याला असाल, काय उद्योगधंद्याला असाल, पण एक दोन तासासाठी जर आपल्या गावात नामसप्ताह बसला असेल तर तुम्ही बरीच वडीलधारी माणसं आहेत, नुसतं नाही ते सिरियल बघत बसता आणि डोक्याला टेन्शन घेऊन बसता. अरे आपलं वय आहे का सिरियल बघायचं? हा, एखादी हास्य जत्रा बघितली तर तुला तुझ्या हृदयाला आनंद होतो, तुझ्या मनाला आनंद होतो. पण ही फालतू टेन्शनवाली, एका नवऱ्याला चार बायका आणि चार नवऱ्याला तीन बायका, हे बराबर नाही. तर तुम्ही असं काय करा. आणि हे प्रत्येक गावोगावी पारायण चालू होणार आहे. आपल्या आगरी समाज यासाठी आवर्जून आज उतरलेला आहे. आज तुम्ही गणेशपुरीला बघा, बाबांच्या दिंडीमध्ये किती लोक सामील होतात. आपल्या आगरी समाजाला सोडून द्या, आज घोटी, नाशिक, पुणा, देहू, आळंदी, पंढरपूर या ठिकाणाहून किती लोक येतात याचा जरा विचार करा. आणि आपल्या गावचा उत्सव असताना गा घरातील प्रत्येक माणसाने भले एकटाच जाऊन का नाही बसत, पण तुझी नवऱ्या बायको सहित उपस्थिती पाहिजे. मला चालवत नाही, हे नाही ते नाही, भर सगळ्या पोरांच्या गाड्या घोड्या आहेत, पण तुम्ही असं का वागता? तर आपला समाज हा कलंकित झालेला आहे, तर त्याला एकत्र आणण्याचं काम आज आपले आगरी समाजाचे संत बालयोगी श्री सदानंद महाराज यांनी, त्यांचे काही सहकारी आहेत कबीर महाराज, यांच्यावर सोपवलेले आहे. ते गावोगाव जाऊन, अहो नुसता पैसाच कमावायचा नसतो, तर थोडं आध्यात्मिकाकडे देखील वळलं पाहिजे. ही माझी स्पष्ट भूमिका आहे. तरी बघा, आवर्जून अशा पारायणाला वगैरे भेट देत जा. आज हे आपल्या चंडिके मातेच्या प्रांगणात तिसरं वर्ष अगदी जोरदार हा अखंड हरिनाम सप्ताह चालू होता आणि तो होत जाईल, कारण इथे फार हौशी लोक आहेत. आणि असेच गावचा एकोपा ठेवा, गावची यात्रा मोठ्या हिमतीने भरवा, लोकांना वाटलं पाहिजे. तिथे आता पिक्चर वगैरे बंद करा, काहीतरी कीर्तन, काहीतरी मोठी भजनाची बारी ठेवा, म्हणजे लोकांना आनंद वाटेल.
आज जी काही मी तुम्हाला सेवा सांगितली ती तुम्ही मानाल अशी अपेक्षा करतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.